खायचे आम्हाला.
हाय, मैं तो थक गई रे बाबा.
एवढं सगळं पॅक करून चाललोय आम्ही आता. कुठं चाललोय आपण? वैष्णवी देवी. 14 किलोमीटर होय. तू चकुलीची ही दुसरी वेळ आहे. 14 किलोमीटर जायला आणि 14 किलोमीटर यायला आहे.
चालत.
हा, सगळं वॉकिंग आहे. आणि ही जायचं कुठे ही बघा.
कुठं नाही, इथून दिसतच नाही.
ही नाही नाही, हे जे मार्ग आहे समोरचा, त्याच्या पलीकडच्या बाजूला असे तीन चार डोंगर आहेत. हे काश्मीरच्या कलिता, सॉरी, जम्मूच्या. हा, आता सध्या जम्मूमध्ये आहेत. म्हणून आता आम्ही जम्मूच्या कली म्हणणार. मागच्या मागच्या 15 दिवसापूर्वी मी साऊथचं कन्याकुमारी टोक होतं. आता मी ऑलमोस्ट इंडियाचं वरचं नॉर्थ साईडचं वैष्णोदेवीपाशी. इथून आम्ही आता सोनपत. बापरे, तुम्हाला जे मेन दाखवायचे ते दाखवते एकदा, एक मिनटं. शक्य नाही आहे जाणं, त्याच्यासाठी बघा हेलिकॉप्टरची सोय आहे. 4000 रुपये तिकीट आहे. ज्यांना जाता येत नाही त्यांनी मग काही घोड्यावरती पण जातात. तुम्ही कसे गेले होते? पायी गेले होते. हा, 14 किलोमीटर जाणार आहेत, पण काजलला बी पण माहिती, 15 दिवसापूर्वी मी थेट साऊथचं कन्याकुमारी टोकावरती होतो. आजचा
पाय पाय नव्हती गेली तुम्ही?
प्रवास किती झाला तो मॅडम ह्या महिन्यात? असा इंडियाचं हे टोक तर ते टोक असं घाई घाई कोणी करत नाही एवढं.
तुम्ही मला वाटतं महिना झाला गाडीत असता.
तेच सांगतोय ना मग मी. तरी एनर्जी बघ माझी.
एनर्जी चांगली आहे तुमची, अक्षय कुमार सारखी.
कशी
Let's walk, enjoy करते काय करून.
Let's हा,
Let's walk, let's run.
Let's run. हे पाठीमागं बघा रिक्षा किती लागलेले आहेत. काजल, आपण 5 किलोमीटर जर रिक्षा जात असले तर रिक्षाने जायचं का पाय पाय जायचंय?
रिक्षा जायचं 5 किलोमीटर.
आपण एकदा जर चकुली एक मला सांग, इकडे बघ ना, मागं थांब ना एक मिनिट, मला विचारू दे ना. इकडे बघ ना. इथून इथून एक मिनिट, इथून आहे ना पायऱ्याने लगेच चला यायला आहे का खाली असं रस्त्यावर?
नाही, खाली सपाट रस्ता आहे ना.
थांब, आपण एक काठी घेऊ. एक काठी घेऊन दे ना, एक काठी.
कशाला काठी? चला बघू नंतर लागल्यावर.
अरे पुढं वर माग भेटन, 20 रुपयाला भेटन, 30 रुपयाला भेटन. चल बघा, हे लहान मुलं सुद्धा एकदम पॅक होऊन एकदम त्यांच्या पॅरेंट्स सोबत आहेत.
या साईडचे
नहीं है, नहीं यही बढ़िया।
इलायची, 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 ऐसे इलायची नहीं रहती हरी वाली?
है ना।
हाँ, वो दे दो ना. हाँ, वही वही दे दो ना. कैसी हो? मुझे ये बता सकते हैं आप, ये क्या है पूरा?
अखरोट है, बादाम है, वो भी अखरोट ही है, बादाम। कितनी चाहिए आपको?
कितने की है? 50 की, 30 की?
50-30 की नहीं है, 4000 रुपये किलो है।
4000 रुपये किलो? थोड़ी देना, 50 की जितनी आएगी उतनी अपने हिसाब से दे देना.
50 रुपए की कितनी आएगी? आएगी कोई 20, 10-20 ग्राम।
हा, दे ना. लय झाले ना आपले खायला. किती लागते होय चकुली? ही बघ ना काय आहे. वेगवेगळे व्हेरिएशन आहेत सगळे. ही सवारी याच्यावरती असते. ज्याला जमत नाही त्यांनी याच्यावरती जायचं. हे सवारी चालली आमची, पण प्रॉब्लेम असा झाला की आमच्याकडे कार्ड नव्हतं. भैया, कितना दूर है यहाँ से?
वही भैया, पैदल पैदल।
नहीं नहीं नहीं, वो बस बस स्टैंड कितना दूर है?
कहाँ से? इधर से?
हाँ.
इधर से होगा भैया 3-3, 3.5, 4 किलोमीटर।
अच्छा, तर हे आले होते, पण यांच्या टायमाला यांनी इथंच मंदिरापाशी काढलं होतं कार्ड.
पैदल ही आना है ना आपको? घोड़े पे जाना है, पैदल ही आना है?
पैदल जाना.
पैदल ही आना है।
काश्मीरच्या कलीसोबत मी पहिल्यांदाच.
पैदल आप जाओगे, 12 किलोमीटर पड़ेगा साढ़े।
एक
आदमी आगे बैठेंगे। हाँ जी, आगे आओ, बैठ जाओ भैया, मैंने थोड़ी आपको। जहाँ चेकिंग हो गई, उस टाइम पीछे हो जाना, ठीक है?
हां, तर सोबत आमचा प्रवास चालू आहे, पण आता ॲक्च्युली खर्च खूप चालला आहे.
आमचा सुरुवातीलाच पोपट झालेला आहे.
माहिती नव्हतं. पोपट नाही म्हणू शकत आपण.
पोपटच म्हणते त्याला.
कहाँ से आए?
1 किलोमीटर चलून आम्ही माघार चाललो आता. यात्रेला इथं दर्शनाला येणारे लक्ष द्या, आधी कार्ड.
आधी कार्ड बनवावं लागतं, यात्री कार्ड. I card सारखं कार्ड असतं, पण ते आधार कार्डवरती डिपेंड असतं. त्यामुळं आता तुम्ही ते घेऊन चला सोबत. 300 रुपये तिकीट झालं आमचं. 100 रुपये वाचवले आपण. 100 रुपये, 100 रुपये बच गए ना? हाँ, स्टैंड पे जाता तो.
कितना किलोमीटर बच गया अभी चलने के लिए हमारा?
आपका बच गया मैडम 1.5 किलोमीटर।
अभी हम सिर्फ 1.5 किलोमीटर आए वहाँ से.
नहीं नहीं, इधर से आना था ना आपको?
नहीं नहीं, अगर जहाँ से.
उधर से?
हाँ.
उधर से कम से कम 2-2.5 किलोमीटर होगा, 2-2.5 किलोमीटर।
हां हां thank you. पटकन काढला. काही काय वर चालले ती. दमले मध्ये, 1 किलोमीटर मध्येच दमलेत.
कसं काम झालं माहिती का?
हां.
निघताना जय माता दी आणि 2-3 किलोमीटर निम्म्यात नाही अजून, चतकुर नाही झालं दादा.
ऊन आहे, गार लागतंय इकडं. ऊन आहे का आपल्या इकडं ऊन? अहो का इकडं कसलंय अंधार पडल्यासारखं आहे, अंधार पडल्यासारखं, धुक्या असल्यासारखं प्युअर.
जी सिटी जिथून वैष्णवी देवी स्टार्ट होते ती खालच्या बाजूला आहे बघा. अजून आम्हाला एवढं वरती जायचंय. आम्ही काय वॉक करायसाठी नाही आलेलो, पण आता एक चढाच्या दिशेने, त्याच्यामुळे जरा कठीण परिस्थितीत जाते. येताना नाही त्रास व्हायचा.
नाही नाही.
हां, हे लंगर चालू आहे वैष्णवी देवीला जाताना, हे आम्ही घेतलेलं आहे. कसं आहे सागर टेस्टला? क्लास. काजल खाऊन बघ. एकदा सांग ना की माझ्यासाठी घेतलंय. अशीच एंडपर्यंत जाऊ. ताकद बनाए रखने के लिए कुछ खाना पड़ेगा और इसे लंगर से काम चला लेते हैं अच्छे से. सभी लोग तो ये खाते हैं.
नहीं मुझे
बटर स्कॉच घे ना, बटर स्कॉच, Butter scotch.
हाँ? Butterscotch नहीं है.
बरं ठीक आहे, ठीक आहे. हां हां हां,
वीडियो
खायचे आम्हाला.
हाय, मैं तो थक गई रे बाबा.
ते जे दिसतंय ना काजल चालली ती एक्झॅक्ट वरती जे दिसतंय आणि ते टावर आहेत तीन, तिथं फायनल पॉइंट आहे. भैरवनाथ मंदिर पण आहे. आता तिथं चाललेलो आहेत आम्ही. लहान मुलं पण चाललेत. दमून जाण्याचा प्रकार आहे, पण होप की आम्ही तिथं पोहोचतो, कारण की लहान लहान मुलं, वजनदार माणसं हे सगळे असताना आपण तर चॅलेंज आहे. आम्ही ऑलमोस्ट 12 किलोमीटर चलत आलेलो वरती. दमून गेली काजल पण.
देवाला लयच निवांत जागा पाहिजे होती तर देवाला कुठे खाली बांधायला पाहिजे.
उंची उंची किती बघितली का? पाठीमागं पण लोक दिसत असतील तुम्हाला.
सूर्य आपल्या खाली या.
Kajal तर म्हणते सूर्य इतका जवळ आहे, असा पकडेल त्याला.
ते बघा ना कसं दिसतंय.
दाखवतो ना.
बघा, दाखव.
जाळीच्या पलीकडे दिसतोय तुम्हाला, हेलिकॉप्टर सुद्धा दिसल. अथक प्रवासाच्या उंच नंतर हे फायनली थोडंसं दिसायला लागलेलं आहे. हे बघा तुम्ही, हा, एवढ्या उंचीचे पर्वत आहे तिथं आणि अजून ते वरती शेंड्यावरती दिसतंय. कसा वाटला अनुभव आतापर्यंत?
माझा अख्खा हातात पाय अशा ही व्हायला लागली.
गार पडलेत. किती वेळ तर सांगितलं?
दाखवा ना ती लोकेशन हे केलं होतं ना.
गार लागायला लागलं.
चला.
ते पलीकडच्या बाजूला जे दिसतंय ते वैष्णवी देवी. आता आम्ही पलीकडे जाणार आहेत. ते समोर Kajal आणि ते चाललेत. दिसलं का?
हा.
दिसलं का?
फायनली 4 तास चालल्यानंतर आम्हाला मंदिर दिसलंय.
आता तुला जीवात जीव आला असेल थोडा.
बरं वाटतंय आता.
हा.
बरं वाटतंय, नाही तर एक डोंगर ओलांडला की लगेच दुसरा चढायचा, दुसरा ओलांडला की तिसरा चढायचा.
असे किती डोंगर चढले असं तुला काय वाटतं?
चार नाही तर पाच.
मोठाली.
म्हणजे आपण ज्या लेवलला आहे ना त्या लेवलच्या खाली गेला सूर्य मावळाय.
हा, असं तुला असं मगाशी म्हणलं तसं कसा धरू वाटायचा?
सूर्य आपल्या लेवलला दिसत होता.
धरू कसा वाटायचा?
चला. तसं धरलं मग चलता नाही का?
आता वैष्णवीदेवीला आम्ही आलोय वरती, भैरव आहे.
मग कशी गार पडली.
मायनस डिग्रीमध्ये जायचं मार्ग आहे आता. हे तरी विशेषतः कटरा, जम्मूमधील कटरा या ठिकाणी.
मायनस नाहीये पण 15 डिग्री पर्यंत आहे.
पण आता इव्हिनिंग 6-7 वाजले आत्ताशी, आणि मग आता रात्रीचं काय होत असेल?
रात्री कमी होत.
विशेषतः इथं सगळं सुविधा येतं, म्हणजे शौचालय, पाणी, खाण्याची सुविधा, समजा बसायला ठिकठिकाणी सुविधा.
पाणी, खाण्याची सोय, बसायची सुविधा.
काही काही लहान मुलं येतात त्यांच्यासाठी तर काही गाड्या आहेत अशा छोट्या छोट्या, आणि जे वयस्कर माणसं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पैसे देऊन थोडं उचलून खाण्यावर माणसं आहेत.
गाड्या येतात, हेलिकॉप्टर आहे, ते घोडे येत.
किती सुविधा आहेत?
घोड्याने जर आला तर 2500 प्राईज आहे, यायचं आणि जायचं.
हेलिकॉप्टर 4000.
हेलिकॉप्टरने आलं तर आधी बुकिंग केली तर 4500, नंतर केल्यानंतर जास्त वाटतं. आणि ती व्हॅन
पण माझं म्हणणं पैसे हा मॅटर नंतर झाला, सुविधा सगळ्या येतात.
आम्ही फक्त किती हो 1.5 किलोमीटरसाठी रिक्षा घेतली होती, का तर आमच्या गळ्यात हे ID नव्हती, ID विसरलो आम्ही, 1 किलोमीटर चाललो.
ऐका विसरलं म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं आधार कार्डवरती ते यात्रेसाठी रजिस्टर करावं लागतं.
हा, माहिती नव्हतं. हा, आणि ते मग तिथं आम्हाला बोलले की तुम्हाला ID आणायला, ते हे आणायला माघारी जायला लागेल, त्याशिवाय तुम्हाला वर जायला परमिशन नाही. आम्ही पण रिक्षा केली तर ते 1.5 किलोमीटरसाठी 400 रुपये सांगितले आम्हाला.
आता आले मंदिर, आता दर्शन घेऊ आम्ही. स्ट्रेट दगड आहे इथं असं, म्हणजे पर्वत डोंगर कसा असेल तुम्ही समजून घ्या. सेम वरती झाड आहे इथं आणि ती पलीकडल्या बाजू चमकते ती वैष्णवी देवी. काजल आता पूर्णपणे थकून गेलेली, होय पूर्णपणे थकून गेली. मंदिराच्या आवारात आलेलं आहे हे, आम्हाला सगळं पॉकेट वगैरे काढून ठेवायला सांगितलंय. अजून काय काय काढायचंय?
एवढं शिपिंग सुद्धा चालत नाही.
पिन सुद्धा होय, काहीच चालत नाही. फक्त आधार कार्ड घ्यायचं ना,
गाठ सुद्धा सुटा ना मला.
गळ्यातला I card फक्त. गाठण सुटा ना, ताकद लाव की जरा.
आता दांडला जाईल.
काय खाल्लंय का नाही? मगाशी खाल्लंय ना लंगर, चकोलीन खाल्लंय ना चॉकलेट? लाईनला थांबलेत माणसं इथं.
त्यांनी इतके लोक दान धर्म करतात, एक मेट्रो करायला पाहिजे होती तिथं निजर.
मेट्रो ना सोडा.
आपलं याच इथं बांधून हे सोड ग मला पोट.
सगळ्यांच्या हातात काट्या, म्हणजे एवढं चलत चलत आलेले सगळे लोक. दर्शन झालं, आता आम्ही जवळजवळ 2 किलोमीटर खाली आलेलो आहे. तुम्हाला समोरची गंमत दाखवतो. आमची बाकीची गँग आणि या तिघे दोघींना पण असं ओढतच चालल्यासारखं स्पीडने. उतरण्याचं स्पीड, चढण्याचं स्पीड एकदम स्लो असतंय. जवळजवळ आम्हाला 4 तास लागले, पण उतरताना आम्ही तेच स्पीड फक्त 1 तासाच्या आता अंतरात पार करू शकतो. बाकीचे बघा चढणारी माणसं सगळे बसतायत.
मध्ये टाकावं लागेल. मग काय करायचं?
बापरे, पॅक केलंय.
काजलमध्ये पळण्याची एनर्जी कुठून आली? होय, काय झालं?
काय? काय?
हा?
काय झालं विचारणं सुद्धा हे.
कारण
मग 14 14 28 किलोमीटर झाले.
दोन आता विचारलं मी, 2-2.5 किलोमीटर राहिले. मी विचारतो आज अजून कटरा कितना दूर आहे असे?
कधी यायचं पण ते दोन अडीच किलोमीटर?
2 किलोमीटर. बघ इथं.
वा वा वा, लवकर ये बाबा म्हणा.
बघ आता हे असलंच करावं लागेल, मसाजच करावं लागेल सेंटरला. हे बघ, हातपाय जरा व्हायब्रेशन दुखायला लागले आता चलून चलून.
माझा तर पाय नसता का पाय रे बाबा. तुम्ही मला धरू द्या बरं, थांबा.
हा, तर चांगलं आहे ना की पावसाचंच काय काय करीत असते ते करू जाणं.
डायरेक्ट कमरेत बेंड.
हो, कडे किती छान कडे आहेत, दिसले का? काय थंड प्यायचंय का?
माझा थंडावा झाला इथं.
चलून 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 जाम झालेत पाय. कडे आवडले इथले.
काय काय
एनर्जी ठॉय झाली ना.
देवी लईच अवघड आहे पण दर्शन वैष्णोदेवी.
14 किलोमीटर जायला, 14 किलोमीटर यायला आहे. पाय
मग तिथं लाईनला उभा राहिलो 50 तास, त्याचं काय?
हा ना, पायऱ्या सांभाळू ना. इथं बंद करतो मी कॅमेरा. फायनली रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही आमच्या आता रूमच्या शेवटच्या स्टॉपपर्यंत आलेलो आहेत. म्हणजे सकाळी दुपारी 12:30 1ला आम्ही चालू केलं, त्यानंतर आता 2, जवळजवळ 12-13 तास झाले आम्ही कंटिन्यू वॉकिंगमध्ये चालतोय, पळतोय.
चालतोय.
टिंग दिसते ही समोर, या एकदम वरच्या शेंड्यावरती आम्ही गेलो होतो आणि तिथून असंच
आणि परत एवढंच आहे तिप्पट.
तिप्पट आहे असंच.
ते किती झाले?
हां,
एक डोंगर, दोन डोंगर, याच्यानंतर परत चार डोंगर आहेत.
असे डोंगर वैष्णवी देवीपर्यंत. आणि ती जे भैरवनाथ सांगितलंय ते अजून
आणि वरून भैरवनाथ वर 5 किलोमीटर, त्यानंतर
टोटल आम्ही सहज मॅपवर टाकून बघितलं वॉकिंगमध्ये तर 15,
तिथं उभा राहायला लागतं, तिथं लाईनला लागावं लागतं, ती वेगळंच.
म्हणजे 12-13 तास आपण कंटिन्यू स्टँडिंग पोझिशनला आहेत.
आई
हा बस आता आता आम्ही आमच्या रूमपाशी आलोय.
देवाला काय जादू होती, मग किती वर जाऊन बसावं का?
आमचा जे वैष्णोदेवीचा रूटचा प्रवास होता तो मी आज थांबवतो. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.